नमस्कार मंडळी, राम राम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आहे चिकलूचा बर्थडे. तर चिकलूला शाळेत सोडून आलो घरी, घरचे पूर्ण कामं वगैरे आवरून आता बनवत आहे मी chivda. आज आम्ही चाललो आमच्या गावाला. तर दरवर्षी आम्ही चिकलूचं बर्थडे इथेच करतो आम्ही. तर यावेळेस आम्ही ठरवलं की आपण गावाकडेच करूया. आणि बाबांनी पण आम्हाला सकाळीच कॉल केलं की तुम्ही घरीच या, आपण यावेळेस घरीच करूया. म्हणून आता आम्ही जाणार आहोत घरी. म्हणून मी आता chivda वगैरे इथेच बनवून घेऊन जाते. पातळ पोहा आणि मुरमुरे मी चाळणीमध्ये व्यवस्थित चाळून घेत आहे. chivda छान कुरकुरीत बनवण्यासाठी मी पोहा मुरमुरे पहिले भाजून घेते. तर मी एका भांड्यामध्ये थोडं थोडं पोहा टाकून छान भाजून घेत आहे. 5-6 मिनिट एकदम लो फ्लेमवरतीच भाजून घेत आहे. तर पोहा भाजत आहे तोपर्यंतच मी एक मोठं भांडं ठेवलं आहे chivda बनवण्यासाठी. 4-5 कांदे, 5-6 हिरवी मिरची बारीक कट करून घेतला आहे मी. आणि तेल जेवढं मला बनवण्यासाठी लागत होतं तेवढं तेल टाकून जिरा, मोहरी, लसूणच्या पाकळ्या टाकलं 4-5 आणि कांदे हिरवी मिरच्या टाकून छान मिक्स करून घेतलं तेलामध्ये. मी तेलामध्येच पूर्ण कांदे, मिरच्या, शेंगदाणे वगैरे फ्राय करून घेते मी. तर छान फ्राय झाले आहे. तर चवीप्रमाणे मीठ, हळद टाकून छान मिक्स करून घेतलं आणि पोहा मुरमुरे टाकून छान आता मिक्स करून घेते. 2 चम्मच साखर पण टाकलं आहे, काजू पण टाकलं मी आणि छान मिक्स करून घेत आहे कंटिन्यू. आणि खूप छान झालं होतं chivda माझा, खमंग कुरकुरीत झालं होतं मस्त. बड्डे गर्ल आली शाळेतून, तिचं रडणं चालू होतं. म्हणजे माझं छोटं भाऊ आलं होतं, तो थोडं कामाने बाहेर गेलो होतं. तर ती मामा कुठे गेला म्हणून रडत होती. मग आम्ही तयार होऊन निघालो घरासाठी आणि चिकलू मस्त गाडीत आता एन्जॉय करत आहे.
मस्त आम्ही इथे पाणीपुरी खाल्लो आणि चिकलूला पाहिजे चॉकलेट, तर मामाला म्हणत होती, मामा मला मोठी चॉकलेट पाहिजे म्हणत होती. आणि आलो आम्ही आमच्या गावाकडे. आमच्या गावाजवळच हा छोटासा मार्केट आहे, तर आम्ही इथे केक घेण्यासाठी थांबलो आहो. आणि चिकलू झोपली होती, मग केक वगैरे घेतलो आम्ही आणि आलो घरी. तर पहिले आलो की मी स्वयंपाकालाच लागलं. तर भात आणि मटण आई बनवलं होतं, मी चिकन पोळी वगैरे मी बनवलं. हा आहे मामाची मुलगी. तर मस्त चिकलू आणि ती दोघी खेळत होती. आणि गावाकडे मस्त आम्ही चिकलूचं birthday सेलिब्रेशन केलं. तर लाईट वगैरे एवढं बरोबर नव्हतं म्हणून व्हिडिओ काय बरोबर शूट नाही केलं. आणि आई करत आहे चिकलूची आरती. तर छोटासा birthday सेलिब्रेशन आम्ही गावाकडे केलो. तर कसं वाटलं तुम्हाला हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर जाऊबाई, मामी, आम्ही सगळ्यांनी चिकलूची आरती वगैरे केलो आम्ही आणि मस्त केक कटिंग वगैरे केलं.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Happy birthday to you dear Akshara.
Birthday.
Happy birthday to you. आईन धरा, आईन करा हळूहळू. लाडतीला नाही देतो आता कन का. चला मंडळी, या व्लॉगला मी इथेच एंड करत आहे. बाय. लाईक करा, शेअर करा.